नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मल्लीप्रभ अल्पसंख्याक संस्था पदाधिकारी यांच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मुंबई येथे मिळाल्याबद्दल मल्लीप्रभ अल्पसंख्याक संस्था पदाधिकारी यांच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करून डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री अशोक भाऊ गडेकर, अनंत आगरकर सर, वर्धमान गवारे, प्रदीप गडेकरसह मल्लीप्रभ अल्पसंख्याक संस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री रामकृष्णजी डोंगरे यांचं सामाजिक कार्य पाहून शासनाच्या वतीनं म्हणजे सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं दिला जाणारा सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीस जो पुरस्कार आहे, अण्णाभाऊ साठे पुरस्कार, या पुरस्कारासाठी रामकृष्ण डोंगरे यांचं शासनाने निवड केलेली आहे आणि त्या तो त्यांना पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल संपूर्ण त्यांच्या मित्रमंडळींमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. म्हणून आमच्या या मल्ली प्र अल्पसंख्याक संस्थेच्या वतीने त्यांचा आज आम्ही एक छोटासा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मी या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यांना येणाऱ्या भावी जीवनामध्ये असंच त्यांच्या हातून सामाजिक कार्य घडत राहावं आणि पुढील जीवनामध्ये अजून यापेक्षा मोठमोठे सामाजिक कार्यातून पुरस्कार त्यांना प्राप्त होत अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी प्राध्यापक अनंत आगरकर संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि पुनश्च त्यांचं अभिनंदन करतो. जय जिनेंद्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.